वैजापूर उपजिल्हा रुग्णालय येथे मोफत दर पंधरवाड्याला नेत्रशिबिर घेण्यात येते. नेत्ररुग्णांना मोफत ॲम्ब्युलन्सने नेऊन आणून सोडल्या जातं. छत्रपती संभाजीनगर उपजिल्हा रुग्णालय घाटी येथे हे शिबिर संपन्न झाले. तेव्हा नेत्रचिकित्सा केलेल्या रुग्णांना नेत्रदृष्टी आल्याने आनंदित होऊन रुग्णांनी डॉक्टर यांचा सत्कार केला. तेव्हा डॉक्टर अर्चना भडेकर, जिल्हा नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर संतोष काळे, नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर वि. भा. भिवटे, नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर संजय साळवे, नोडल अधिकारी doctor Vrushali Doiphode, eye ward incharge sister यांचा सत्कार करून रुग्णांनी आनंद व्यक्त केला.
मी कैलास सीताराम तायडे, माझं गाव आळंदी, तालुका फुलंब्री. आणि मी माझे स्नेही आपल्या डिपार्टमेंटला ड्रायव्हरची नोकरी करतात वाघ साहेब, त्यांच्या माध्यमातून मी इथं आलो. साळवे साहेबांना मला सहकार्य केलं आणि काळे साहेबांपर्यंत आणून सोडलं.
कॅमेरेमन सहित प्रतिनिधी ज्योती सोमवंशी.
तर मॅडमनी त्यांनी सेवा केली, सेवा दिली. आणि मी आमचे जवळपास 14 पेशंट होते या ठिकाणी, त्यांचं मी पाहतोय 2 दिवसापासून चांगली ठोस अशी. मी बरेचशा मेडिकलमध्ये गेलो असतो, अनेक ठिकाणी गेलो असतो, अशी वागणूक कधी भेटली नाही. मला वाटत नाही तुम्ही नोकरीसाठी फक्त पैशासाठी नोकरी करताय, एक समाजसेवा म्हणून आपण काम करतोय. याच्यातून तुमचे गुणधर्म आम्हाला दिसून आले आणि खरोखर ही वाखाणण्याजोगती बाब आहे की तुम्ही इतक्या प्रेमळ श्रद्धेने आणि त्या पेशंटची हिंमत वाढवता, हे कौतुकास्पद आहे. म्हणून मला वाटलं की आपल्याकडून काहीतरी आहे की आपण आम्ही तर त्या नोकरी असतो, तर आम्हाला बरेचसे डॉक्टर लोक त्या हाताखालचे असतील ते असतील, त्यांनी आम्हाला इकडं नाही तिकडं नाही केलंही असतं, परंतु पैसे आमचे गेले असते, पण बिगर पैशामध्ये तुम्ही इतकं मोठं काम करून दिलं, त्याबद्दल तुमच्या स्टॉफचे मी मनापासून खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो आणि तुमच्या कामाला शुभेच्छा देतो आणि तुमच्या परिवाराला सुख समृद्धी.